नमस्कार, मी Satish Pandit, Sun Agri Industries, Sambhajinagar. अ, आज आपण दीपक जाधव यांच्या शेतावर आलेलो आहे. गाव वडगाव आमली, अ, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. लागवड केली होती. अ, सिंगल क्रॉस वाहन आहे, प्रीमियम सेगमेंटमध्ये येतं, अ, हायब्रिडमध्ये. तर याचं वैशिष्ट्य असं आहे की याची हाईट चांगली आहे, एकतर आठ दहा फुटाच्या जवळपास वर हाईट आहे आणि प्रत्येक दांड्याला ज- खाली स्टंपची साईज खूप एकदम जाड आहे, त्याच्यामुळे प्रत्येक दांड्याला जवळपास दोन दोन कंच लागलेले आहेत प्रत्येक दांड्याला. आणि हे दोन्ही कंच अ, शंभर टक्के टोकापर्यंत भरतात. अ, गेल्या वर्षी ह्याच गावामध्ये विजय आढाव त्यांनी पण लागवड केली होती, तर एका एकरमध्ये छप्पन्न क्विंटल त्यांना एकरी ॲव्हरेज या मक्याचं आलेलं होतं.
ॲग्रिसन ॲग्री मका पेरलेली प्राईड.
बर.
ती आणि ती आणि शिव शिवायचा दांडा पण चांगला मजबूत आहे.
बर, खालचा.
आणि शिवाय आणि शिवाय दोन दोन कणस आले तिला.
दोन दोन आहे.
आणि शिवाय आणि आणि हिचं उत्पन्न पण चांगलं आहे.
हाईट कशी आहे?
हाईट जवळ बारा तेरा फुट हाईट आहे सरासरी.
हाईट पण.
मला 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 पसंत झाली म्हणून मी मी पेरलेली व्यक्ती.
गावातलं कशी बाकीच्या व्हरायटी?
आणि आणि आपलं आहे ना, म्हणजे आमच्या गाव आमच्या आमच्या परिसरामध्ये एक नंबर मका सध्या ही.
एक नंबर आहे.
आणि आता आता आतापर्यंत सध्या ना सध्या कमी तुम्ही पाच ते सहा जण विजिट आलते तिथं माझ्याकडं मका बघण्यासाठी आलते.
मका पाहायला. फक्त स्पेशल.
स्पेशल मकासाठी कुठं आले? आपलं गोरेगाव, दैठणे गुंजाळ, पाडळी आणि क- आपलं लोणी हवेली, ते लोक आलते माझे मका बघायला.
अच्छा.
प्राईड माका इंद्रायणी कृषी सेवामधून घेतली होती.
हां. बर,
मागच्या वेळेस साधारण छप्पन ते सत्तावन्न क्विंटल एक एकरमध्ये उत्पन्न निघालं होतं.
एका एकरमध्ये?
हा.
अच्छा. आणि
मी आणि मी विजय भाऊसाहेब आडा, वडगाव आमली.
तालु मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणऐंशी सत्त्याण्णव झिरो सात झिरो तीन.
बरं, ही प्राईड लावली होती ना आपण गेल्या वर्षी?
हा, हे प्राईड लावली होती आणि मुरघास पण चांगला झाला त्यात.
सनॅग्री. मुरघास पण चांगला झाला आणि स- सत्तावन्न क्विंटल निघाली.
हम्म. हा.
बरं बरं बरं, ठीक आहे.